रस्त्याचं नाव माहित नाही का तुला? मग त्या साहेबांना सांग. शेळकेचं नाव सांग ना, इंजिनियर आहे तू.
मला माहित नाही
लोकांचे माहित.
ते आल्यानंतर विचारा त्यांना, माझी त्यांची ओळख तरी आहे.
साहेब, हे म्हणतात शेळकेचं नाव माहीत नाही. मोठे साहेब आहेत का नाही, त्यांचं नाव माहीत नाही म्हणते ते. पवनचिकेवाले ते मोठे अधिकारी.
काय नाव तुमचं?
ईश्वर परमेश्वर कोळपे.
गाव?
बेलगाव.
काय नेमकी अडचण आहे तुमची?
अडचण तुम्हाला सांगतो, ह्यांनी माझ्या सगळ्या सह्या घेतल्यात.
बरं.
आणि सह्या घेऊन तुम्हाला सांगतो, आम्हाला मोबदला नाही आणि विनाकारण चालतात आपल्या रानातून हे.
अजून कोणाला तसं केलं आहे?
सुमंत कोंडीबा कोळपेला. चल बोल ना तू.
काय नेमकं अडचण आहे, काय म्हणते ते, काय खरं आहे का, काय नेमकं काय?
सुरुवातीला रस्ता ह्या शेतातून गेलता.
बरं.
उन्हाळ्यातून मोठा वाहनं जाताना.
हां.
आता तो रस्ता पेरून टाकला त्यांनी.
हां.
आणि आता ह्या रस्त्याने वागत येतं. आम्हाला तो रस्ता गेला त्यावेळेस म्हणले ह्या रस्त्याला पैसे द्यायची गरज नाही, आम्हाला ह्या रस्त्याने यायचं नाही.
हां.
आणि आता राजरोज ह्या रस्त्याने वागतात.
मग समज अधिकारी येत नाहीत का कोणी?
नाही, कोण नाही येत इकडे.
तुम्हाला मोबदला पण दिला नाही, काय नाही?
नाही दिलं काही.
आणि अधिकारी आल्यावर दाब टाकतात.
काय म्हणते, कोण दाब टाकतं तुम्हाला?
काळकुटे साहेब दाब टाकतात.
काय म्हणतात?
ते म्हणते तुम्हाला कागदपत्री करून दिले आणि हे इंजिनियर साहेब PMDPM आलेत नाही तर ते म्हणतात आम्ही PMDPM नाही तर आम्ही कामगार आहेत म्हणतात असं. मग आता हे इतकाले मोठे साहेब कामगार आहेत का हे?
उडवडीचे उत्तर देतात.
हम्म.